सीसीटीव्ही चेक करा.
आणि जर हे बघा मॅडम, आता आम्ही आता ही अगदी शॉर्ट नोटीसमध्ये सकाळी सांगून देखील आता लोकांच्या भावना सोशल मीडियातनं पण तीव्र आहेत आणि कोल्हापुरातनं तीव्र आहेत. फक्त एका अं, सकाळच्या एका व्हॉट्सअपच्या पोस्ट
झोपलेले आहे.
उपायुक्त उपायुक्त कार्यालय.
रंकाळ्याच्या बाहेर सगळीकडे फेरीवाले.
फक्त पगार घ्यायचा आणि घरला जायचं, एवढंच काम महानगरपालिका.
मॅडम.
रंकाळा हा कोल्हापूरचा मानबिंदू आहे आणि या रंकाळ्यावर हजारो पर्यटक हे भेट देत असतात. आज रंकाळ्याचं सुशोभीकरण झाल्यानंतर यामध्ये पर्यटकांची आणि रंकाळाप्रेमींची रंकाळ्याला भेट देण्यात वाढ होत आहे. आणि असा असताना जे सुशोभीकरण झालेलं आहे आणि बरंच सुशोभीकरण आ- अजून देखील प्रस्तावित आहे. रंकाळ्यामध्ये कारंजा होणार आहेत, बाकीच्या गोष्टी होणार आहेत. यावेळी जे सुशोभीकरण केलेले विद्युत खांब आहेत, जे क्वीन नेकलेस रंकाळ्याभोवती झालं आहे, ते बघण्यासाठी पर्यटक येतात आणि या खांबाची दुरावस्था, हे खांब तोडणे, त्याच्यावरचे बलची नासधूस करणे असे प्रकार अलीकडच्या काळात झालेले आहेत. आणि सोशल मीडियावरून याबद्दल आवाज उठवून देखील महापालिका प्रशासनाच्या अंतर्गत हा विषय येतो आहे, त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. आमची या ठिकाणी मागणी आहे की त्या ठिकाणचे सी सी टी व्ही तपासावेत आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबरीनं रंकाळ्यावर जे परप्रांतीय फेरीवाले आहेत आणि इतर जे विक्रेते आहेत त्यांच्याकडून जे विक्री झालेल्या वस्तू आहेत त्याची देखील एक घाण किंवा रंकाळ्याचं विद्रुपीकरण त्यातून होत आहे, तर त्यांच्यावर देखील आरोग्य विभागानं कारवाई केली पाहिजे. जर रंकाळ्याच्या बाबतीत महापालिका प्रशासनाची जर अनास्था असेल आणि त्यांना रंकाळा व्यवस्थित सांभाळता येत नसेल आणि ते कोणतीही कारवाई करणार नसतील तर आम्हाला नाईलाजानं महापालिकेविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल.
नेमकी काय मागणी आहे तुमची? आता काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे, तर ही छोटी घटना म्हणून याच्याकडे महापालिकेनं दुर्लक्ष करता कामा नये. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून जर कडक कारवाई केली तर यापुढे असले प्रकार असे प्रकार कोणत्याही परिस्थितीत होणार नाही आणि जर दुर्लक्ष केलं तर या प्रकारात वाढ होईल.
Thank you.
तर ही छोटी घटना म्हणून याच्याकडे महापालिकेनं दुर्लक्ष करता कामा नये. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून जर कडक कारवाई केली तर यापुढे असले प्रकार असे प्रकार कोणत्याही परिस्थितीत होणार नाही आणि जर दुर्लक्ष केलं तर या प्रकारात वाढ होईल.
Thank you.